नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील स्टेशन परिसरातील महालक्ष्मी अपार्टमेंट या ठिकाणी. या ठिकाणी एक नवीन सोसायटी, एक नवीन इमारत बनते, परंतु आता काही वेळापूर्वीच येथे एक जीवित हानी होता होता वाचली. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने या इमारतीचं काम सुरू आहे, परंतु त्या इमारतीचे काही बांबू आणि काही पत्रे जे आहेत ते या ठिकाणी अचानकपणे पडले. खरं तर रहदारीचा अतिशय महत्त्वाचा स्टेशनचा असा गजबजलेला परिसर मानला जातो आणि या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रदीप रोकडे. खरं तर ह्यांच्यासोबतच हा अपघात होता होता बचावला. थोडक्यात काय सांगाल, कधीची घटना आहे आणि नेमकं प्रकरण काय?
या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मार्फत या ठिकाणी रिडेव्हलपमेंटला पुनर्विकासासाठी या बिल्डिंगला परवानगी दिलेली आहे. परंतु परवानगी दिल्यानंतर ज्या सुरक्षेसाठी ज्या व्यवस्था करायच्या असतात त्या सुरक्षा व्यवस्था इथले बिल्डर किंवा विकासक करताना दिसत नाही. मगाशी याच्या आधी पण या ठिकाणी या रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी यावरून विटा पडणं, सिमेंट पडणं, दगडी पडणं अशा प्रकारे असे बरेच प्रकार झाले आणि बरेचसे लोक त्यातून बचावले, काही लोकांना मार पण लागला होता. त्या तक्रारी आम्ही सातत्याने नगरपालिकेला केलेल्या आहेत. आणि मगाशी देखील मी या ठिकाणी इथे बघा टायपिंग सेंटर आहे, त्या ठिकाणी आम्ही नेहमी कामासाठी येत असतो. तर मी येत असताना या खाली उतरत असताना थोडा पुढे गेल्यानंतर अचानक हा इतका मोठा वासा तुम्ही बघताय वरून पडून या पत्र्यावरून इकडे खाली पडला. आता एक सेकंदाचा उशीर झाला असता तर त्या अपघातामध्ये मला पण देखील मोठी हानी झाली असती. आणि ह्या इमारतीचा विकासक आहेत त्यांना जाणून बुजून अनेक वेळा त्यांना सूचना देऊन देखील ते कुठल्या प्रकारची सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी करत नाही. आणि त्या प्रकारे त्या प्रमाणात मी नगरपालिकेला देखील त्या पत्र दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे विकासक जे असतील, आता इथे बघाल हा जो DP रस्ता आहे त्या DP रस्त्यापासून जो मार्जिन सुटायला पाहिजे 9 मीटरचं मार्जिन देखील सुटलेलं नाही आहे. म्हणजे एकदम बेकायदेशीर सगळे बांधकामं या ठिकाणी चाललेले आहेत. अशा प्रकारे पालिका प्रशासनाकडनं जर असे जे कामं जर आणि बिल्डर लोकांना अभय देत असतील तर या रस्त्यामध्ये एखाद्या बिल्डिंग पूर्ण होईपर्यंत बरेचसे मोठे अपघात होऊन मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी होऊ शकते. या प्रकारचं आम्ही आता नगरपालिकेला मागणी केली आहे की या विकासकाला तात्काळ कारवाई करा आणि त्याची परवानगी रद्द करा म्हणून.
निश्चित. खरं तर रहदारीचा महत्त्वाचा असा रस्ता मानला जातो. दुपारच्या वेळेस लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील या ठिकाणी ये जा करत असतात. आपण सांगितलं की या अगोदर देखील असे हादसे झालेत, तर प्रशासन कुठेतरी किंवा बिल्डर कुठेतरी यांना अभय किंवा संगनमत आहे असं वाटतंय का?
प्रशासन आणि हे विकासक जे आहेत ना, विकासक आणि नगरपालिकेचे अधिकारी त्यांच्या संगनमताने सगळे असे एक भोंगळ कारभार सुरू असतात. या ठिकाणी कुठल्या इमारतीला परवानगी देताना पर्यावरणाचा कधी विचार केला जात नाही. आज परिस्थिती अशी आहे की पर्यावरणाच्या संदर्भात नगरपालिका त्यांना अट आणि शर्ती टाकून दिलेलं असतं, परंतु या ठिकाणी या पूर्ण एरियामध्ये या इमारतीमधनं धूळ, रेती, सिमेंट इतका मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रदूषण होतं. त्या संदर्भात मी मुख्याधिकाऱ्यांना मागच्या वेळेला अनेक वेळा सांगितलेलं आहे, परंतु अनेक वेळेला देखील तक्रारी करून पालिका प्रशासन लक्ष देत नाही. याचा अर्थ विकासक आणि अधिकारी यांचं कुठेतरी काहीतरी सूत जुळलेलं आहे असं आम्हाला वाटतं. आणि तातडीने मी पुन्हा एकदा नगरपालिकेला शिवसाहेबांना फोन करून मी सगळा प्रकार सांगितला. आता नगरपालिका अधिकारी या ठिकाणी येऊन सगळा प्रकार बघून गेलेले आहेत, त्यामध्ये काय कारवाई करतात बघतो, नाहीतर पुन्हा एकदा मला नगरपालिकेसमोर आंदोलनाची भूमिका घेऊन बसावं लागेल.
निश्चितच सध्याची जर दृश्य आपण जर पाहिली तर एक मोठा बांबू अचानक वरतून पडतो आणि तो पत्र्यावर पडतो आणि पत्रा देखील या ठिकाणी पडलेला आहे. आपल्याला हे चित्र पाहताना मिळत आहे. खरं तर या खाली जर कोणी एखादा व्यक्ती उभा असता किंवा त्याच्या डोक्यामध्ये हे जर पडलं असतं तर याला जबाबदार कोण, इथले विकासक की त्यांना पाठीशी घालणारी प्रशासन? हा प्रश्न जो आहे तो अनुत्तरितच राहतोय. परंतु यासारखे अपघात होणं खरं तर खूप महत्त्वाचे गोष्ट आहे आणि या ठिकाणी लक्ष जे आहे ते प्रशासन असेल किंवा स्थानिक विकासक असतील त्यांनी देखील देणं गरजेचं आहे. सध्याची ही दृश्य जर पाहिली तर या ठिकाणी ही महालक्ष्मी रेसिडेन्सी म्हणून ही इमारत जी आहे ती पुनर्विकासासाठी या ठिकाणी काम चालू आहे, परंतु हवी तशी काळजी न घेतल्यामुळे हा अपघात घडल्याचं प्रदीप रोकडे यांचं म्हणणं आहे. यांनी यावेळी वारंवार प्रशासनाकडे देखील मागणी केली, परंतु प्रशासन जे आहे ते या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष करते असा देखील त्यांनी आरोप या ठिकाणी केलेला आहे.
आणि इथले काम करता आरोग्य बाटल्या पण
खरं तर आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी काही प्रत्यक्षदर्शी आहेत, ते या ठिकाणी उपलब्ध होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय नेमका प्रकार घडला. तुम्ही देखील या ठिकाणी होते.
मी इथे राहुल यांचे झेरॉक्सची दुकान आहे. मी इथे एक झेरॉक्स करण्यासाठी आलो होतो. जसं मी माझी बाईक इथं उभी केली आणि इथून जसे मी पायऱ्या चढलो, चढतानाच ते वरून पत्र्याचा जोरात आवाज आला आणि मी बघितलं तर एक मोठा बांबू आणि पत्रा आणि माझ्या बाजूला एक माणूस अजून उभा होता, त्याला लागून तो पत्रा खाली, हा जो तुकडा आहे त्याला लागूनच हा पत्रा पडला. जर आम्ही 2 मिनटं उशीर केला असता तर ते बांबू आमच्याच डोक्यावर पडलं असतं. तर आमचे हे पर्यावरणचे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष इथेच बसले होते, तर त्यांनी हे बघितलं आणि तात्काळ त्यांनी ते नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि ते येऊन इथे गेलेले आहेत. आता बघू हे काय कारवाई करतात, कारण हा चालणारा रस्ता आहे, लोक येतात जातात. आज चुकून महिला आणि मुलांवर काही वरून पडला तर त्यांचा जीव धोक्यामध्ये जाऊ शकतो. तर या जो विकासक आहे त्यांनी याची काळजी घ्यावी आणि त्या हिशोबाने त्यांनी त्यांचा बांधकाम करायला हवं.
निश्चित खरं तर बांधकाम सुरू आहे, जाळीही लावली आहे, परंतु त्यामुळे देखील अशा प्रकारचे अपघात होत आहेत. तर विकासकाच्या या ठिकाणी पूर्ण जबाबदारी आहे की त्यांनी रोड लगत असलेल्या या बांधकामावरती लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आज हा अपघात टळला परंतु भविष्यात असे या प्रकारचे अपघात घडू नये याची काळजी विकासक असेल किंवा त्यांना प्रशासन असेल यांनी घेतली पाहिजे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.